सायकल चालवा, कॅन्सर पळवा या प्रेरणादायी घोषणेने सायकल स्वारांनी amravati शहरात एक अतिशय महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. ही रॅली गीताई नर्सिंग होमच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. चला पाहूया यावर खास रिपोर्ट.
जागतिक कर्करोग दिनानिमित्त गीताई नर्सिंग होम यांच्या वतीने होप राईड ही सायकल रॅली आयोजित करण्यात आली. मंगळवारी सकाळी 7 वाजता गीताई नर्सिंग होम बस स्थानकाजवळ या ठिकाणाहून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. हिंदुस्तान वृत्तपत्राचे प्रबंध संपादक विलास मराठे, IMA सचिव डॉक्टर शर्विष्ठा बेले, डॉक्टर रोहित मुंदडा, डॉक्टर शुभांगी मुंदडा आणि डॉक्टर सागर धानोरकर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रॅलीला प्रारंभ झाला. शहरातील अनेक नागरिक, डॉक्टर्स आणि सायकल स्वारांनी मोठ्या संख्येने यात सहभाग घेतला. ही रॅली गीताई नर्सिंग होम येथून निघून bus stand, Chaprashipura, welcome point, Panchavati Chowk, Gadgenagar Chowk, Shegaon Naka, Vilasnagar रस्ता, राजकमल चौक, राजापेठ, दस्तूरनगर चौक, जुना बियाणी चौक मार्गे प्रवास करत IMA कार्यालय येथे समाप्ती झाली. या अनोख्या उपक्रमाद्वारे नागरिकांना कर्करोगाविषयी जागरूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला.
मी डॉक्टर शुभांगी मुंदडा, गीताई नर्सिंग होम amravati येथे कार्यरत आहे. आमच्या हॉस्पिटलने नवीन गीताई कॅन्सर सेंटर नावाचं युनिट उघडलं आहे. हे सेंटर डॉक्टर रोहित मुंदडा, जे MCH ही कॅन्सरमधली हायेस्ट डिग्री आहे, टाटा कॅन्सर amravati येथून ही डिग्री घेऊन आले आणि ह्या कॅन्सर सेंटरच्या आरंभाप्रित्यर्थ आम्ही आजचा हा वर्ल्ड कॅन्सर डे साजरा करत आहोत. वर्ल्ड कॅन्सर डेची थीम आहे युनायटेड बाय युनिक. प्रत्येक कॅन्सर पेशंटची कहाणी ही अतिशय वेगळी वेगळी असते, पण सरते शेवटी त्याच्यातनं संदेश मात्र एकच निघतो की कॅन्सरविषयी जागरूकता, या रोगाविषयी माहिती असणे गरजेचे आहे. लवकरात लवकर निदान करणं गरजेचं आहे. जर आपल्याला कॅन्सर निघालाच तर अतिशय सकारात्मक विचार ठेवून त्याचा योग्य तो उपचार करणे ही महत्त्वाची सूचना, महत्त्वाचा एक संदेश मी आज देऊ इच्छिते.
सागर धनोडकर, amravati सायकलिंग असोसिएशनतर्फे आपण सगळ्यांना विश्व कॅन्सर दिवस यानिमित्त सगळ्यात पहिले सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज amravati शहरातील गीताई कॅन्सर सेंटर यातर्फे विश्व कॅन्सर दिवसानिमित्त आयोजित या भव्य रॅलीला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. यामध्ये सहभागी सर्व संस्था, विशेषतः गीताई नर्सिंग सेंटरच्या सोबत Rotary Mid Town, JCI Amravati Golden, JCI Amravati Golden Princess, JCI Amravati Centurion यांच्यातर्फे, तसेच amravati सायकलिंग असोसिएशन यांच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीने या सायकल रॅलीला आज सुरुवात झालेली आहे. एक सुंदर असं निश्चितच amravati शहराचं विविध विविध याच्यात आयोजन राहतं.
क्षेत्रांमध्ये जनजागृतीकरिता तसंच या कॅन्सर जनजागृतीकरिता आज ही रॅली आयोजित होत आहे. सगळ्यांनी मादक पदार्थापासून दूर राहावे आणि कॅन्सरपासून रोगमुक्त भयमुक्त. कॅन्सरचं एक छोटंसं स्लोगन आहे, लवकर निदान, लवकर निदान, कॅन्सरवर विजय, असा मी संदेश या माध्यमातून देऊ इच्छितो. धन्यवाद सिटी न्यूजचे की वारंवार ह्या अशा कार्यक्रमाला ते प्रसिद्धी देतात. मी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा कॅन्सर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आरोग्य जपा, निरोगी राहा, सायकल चालवा, कॅन्सर वाचवा. Thank you.
Vilas Arun Marathe, प्रबंध संपादक, दैनिक हिंदुस्थान. आज जागतिक कर्करोग दिन, त्यानिमित्तानं amravati येथील नामवंत असलेल्या गीताई कॅन्सर हॉस्पिटलच्या वतीने डॉक्टर रोहित मुंदडा, डॉक्टर रोजी मुंदडा आणि डॉक्टर शुभांगी मुंदडा यांनी आज इथे भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यांनी हा नारा दिला होता की सायकल चालवा आणि कॅन्सरला पळवा. छान भरभरून याच्यात सायकलिंग करणाऱ्या सर्वांनी याच्यात भरभरून प्रतिसाद दिला. धन्यवाद.
मी डॉक्टर नरेडी कॅन्सरच्या निमित्त काढलेल्या रॅलीमध्ये आलेलो आहे. सायकल रॅली मुंदडा मॅडमनी आणि डॉक्टर मुंदडांनी काढली आहे. कॅन्सर भगाव, कॅन्सरबद्दल अवेअरनेस करण्यासाठी ही रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. धन्यवाद.
मी डॉक्टर शर्मिष्ठा बेले, सेक्रेटरी, IMA Amravati. आज मी गीताई हॉस्पिटलला हार्दिक शुभेच्छा देते की त्यांनी कॅन्सर अवेअरनेस रॅली काढलेली आहे on the occasion of World Cancer Day. Cancer हा खूप लवकर जगामध्ये खूप पसरतो आहे आणि त्याचा अवेअरनेस खूप आवश्यक आहे, कारण जितकं लवकर तो कॅन्सर डिटेक्ट होईल तितकं त्याचं ट्रीटमेंट आपण करू शकतो, म्हणजे तो पेशंट जरा जास्त दिवस जगू शकतो. तर मी सगळ्या जनतेला रिक्वेस्ट करते की तुम्हाला काही शंका आली तर तुम्ही लगेच तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरकडे यावे आणि त्याचे निदान करून घ्यावे, म्हणजे तुमचं ट्रीटमेंट लवकर होईल. Thank you.
आमच्या मुंदडा परिवारतर्फे गीताई नर्सिंग होमने ही जी सायकल रॅली काढली आहे त्याला तुम्ही सर्वांनी जे सहकार्य दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नाव आपलं?
शांता मुंदडा.
मी नंदकिशोर मुंदडा. आमच्या ह्या रॅलीला आपण इतका प्रतिसाद दिला याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सायकल चालवा, कॅन्सर पळवा हा संदेश घेऊन ही सायकल रॅली यशस्वीपणे पार पडली. या उपक्रमाद्वारे नियमित व्यायाम आणि निरोगी जीवनशैलीमुळे कर्करोगासारख्या आजारांपासून बचाव करता येतो हा संदेश यावेळी देण्यात आला. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्हीही या समाजोपयोगी मोहिमेचे कौतुक करतो. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.